हाय मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अस्मिताच्या लग्नाला जबरदस्त पब्लिक आहे. सर्वांचे लाडके अस्मिता आणि पब्लिक पाहू शकतात. पूर्ण यात्रा महालक्ष्मीची यात्रा सारखी पब्लिक आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी पण भरपूर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, इकडे सिंगिंग चालू आहे संताराम आपला आणि लाडके मेजर साहेब आणि संजय वाघमारे आणि आमच्या सचिन आणि इकडे बँड वगैरे चालू आहे, तुम्ही पाहू शकता. भेटूया. अरविंद हाय, मेजर साहेब हाय.
आज अस्मिता ताईच्या लग्नामध्ये जबरदस्त कलाकार येणार आहेत, काही आलेत, येत आहेत आणि फुल टू एन्जॉय करतोय सर्वजण. ताईला लग्नासाठी, पुढच्या जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा. याच्या पुढचं जीवन ताईसाठी सुखा समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही निसर्ग देवाला प्रार्थना.
नक्की नक्की. तर मग मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पब्लिक पाहू शकतात. अस्मिता सर्वांची आपली लाडकी सिंगर, पालघर जिल्ह्यातले लाल लाल गपोरी डांबोटा लाल, सर्वांचा आवडता गाणं. तर मग त्यांच्या लग्नामध्ये गर्दी तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी किती तरी आहे. पूर्ण महालक्ष्मीची यात्रा सारखी आहे.
अस्मिता ताईच्या लग्नामध्ये आहोत आपण आणि ही अस्मिता ताईच्या लग्नातील पब्लिक कलाकार बघण्यासाठी किती युट्यूब प्रेमी कलाकार चाहते एवढ्या मोठ्या संख्येने आपल्याला या ठिकाणी गावोगावी मध्ये बघायला भेटत आहेत. आणि मला वाटतं पहिल्यांदा युट्यूब कलाकार या भागात येणार आहेत, यासाठी लोकांची उत्सुकता एवढी मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येते. आणि या ठिकाणी आपला दादा संताराम दादा सध्या सिंगिंग करतोय आणि धमाकूळ माजवतोय आणि दादाच्या गाण्यावरती एवढी सारी पब्लिक सध्या डान्स करताना आपल्याला
येत हा आता आले आहे, स्वप्न आलेले वाटते. खूप खूप एन्जॉय या ठिकाणी आहे. पण हा. वा वा, एक नंबर. I! साहेबा इकडं.
साधी बारीक होती, साधी बारीक होती, तुझी तर तेलत होती. आता लोटी झाली, आता लोटी झाली, नवऱ्याची ताब्यात दिली.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
ते दुकानाची नळी भर थांबला, माझे पिंजे तू हलू हलू चालला. ते दुकानाची नळी भर थांबला, माझे पिंजे तू हलू हलू चालला. ए पोत्या पण आता रातनी जाऊ नाय, बायकोची कटकट मी ऐकू नाय. ए दुसरी आणायला एकलाच जाय, कशी बशी पटवून आण का काय. हे बाजारात जाशील तर सुकाला चर, बाजारात जाशील तर सुकाला चर, हे बाजारात जाशील तर सुकाला चर, बाजारात जाशील तर सुकाला चर. त्यातली एक तरी पटवून दे, काय तिला लागल त्या विचारून घे. ए त्यातली एक तरी पटवून दे, काय तिला लागल त्या विचारून घे. मैतरणी जीव माझा तुझ्यावर हा, लवकर सांगू ग मैतरणी, जीव माझा तुझ्यावर हा.
हाय मित्रांनो, ए तो मेजर साहेब पाहिलंच असेल तुम्ही, पोरी बारीक होती बारीक होती धुली तर खेळत होती, ते हिरो आहेत. आणि गडक साहेब आणि जवारच्या घाटामध्ये आणि मखोलीचा फूल, <laughs> मखोलीचा फूल आहे. आणि चिकुंदरे डोंगरात लाला धुका ते आहे. आणि कमलेश काकड आपले फेमस सर्वांचा. आणि लोये साडल दादा, तर आमचे काका शांताराम दादा, वहिनी स्वप्नाताई.